मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी केले महापालिकेच्या महिला कर्मचाऱ्यांचे कौतुक. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाला दिली भेट. प्रियांका सौरभ राव यांचीही उपस्थिती. स्वतःचे कार्यालयाचे काम, घरची जबाबदारी सांभाळत ठाणे महापालिकेच्या महिला कर्मचाऱ्यांनी आपली संस्कृती जपत नव्या जुन्या पारंपरिक खेळाचा मेळ साधत नाविन्यपूर्ण मंगळागौर सादर केल्याबद्दल सर्व महिलांचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे यांनी भरभरून कौतुक केले. ठाणे महापालिका कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने सोमवारी महापालिकेच्या कैलास नरेंद्र बल्लाळ सभागृहात महापालिका कर्मचारी, मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी व ठाण्यातील सृजनसखी महिला यांनी मंगळागौर सादर केली. या कार्यक्रमास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे, महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या पत्नी प्रियंका राव, माजी नगरसेविका नम्रता भोसले, उपायुक्त मीनल पालांडे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉ. चेतना नितील, कार्यालयीन अधीक्षक रीमा देवरुखकर आदी उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका कर्मचारी गणेशोत्सवाचे यंदाचे बेचाळीसावे वर्ष आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. गेली दोन वर्ष ठाणे महापालिकेच्या अधिकारी कर्मचारी पारंपरिक अशी मंगळागौर सादर करतात. यंदाही ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नव्या जुन्या पारंपरिक खेळाचा मेळ साधत नाविन्यपूर्ण अशी मंगळागौर सादर करत उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांनी सर्व महिलांचे कौतुक केले. यावेळी त्यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या पत्नी प्रियंका राव यांच्यासह खेळात सहभागी होत मंगळागौरीचा आनंद लुटला.
तू भवानी सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
पहिलं तर सर्व गणपती सगळ्यांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि र रणरागिणी एका दमामध्ये सर्व खेळ खेळून दाखवले. महापालिकेचे महिलांनी सगळ्या एका दमात सुंदर खेळ खेळला, छान खेळलं. आणि सृजन सख्या ओके, त्यांचे जे गात होते ना, जे कोण, खूप चांगला आवाज आहे हा तुमचा, खूप छान आहे. आणि ते जे खेळ होते आम्ही पूर्व खे पूर्वी खेळत होतो, ती गाणी आज मला ऐकायला मिळाली. आणि मी पण खूप खेळायची पहिला. तुम्ही मला फुगडी घालायला बोलवलं, पण मी ना आज नाही, माझे पाय दुखतात ना म्हणून मी आज नाही खेळली, नाही तर मी खूप खेळते. हा, आणि सगळ्यांना पुन्हा एकदा असेच ताकद राहू दे, गणपती बाप्पानी देऊ दे. आणि सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्या महिलांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.